ज्यांना आम्ही खासदारकीला प्रामाणिकपणे निवडून आणलंय त्यांनी आमदारकीला जिल्ह्यातील शिवसेनेचे तिन्ही आमदार कसे पडतील ह्यासाठी देव पाण्यात बुडवून ठेवले होते, पण त्यांचे देव पाण्यातच बुडून राहिले आणि जनतेच्या आशीर्वादानं आम्ही तिन्ही आमदार पुन्हा एकदा निवडून आलोय, अशी टीका मंत्री भरत गोगावले यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावरती नाव न घेता केली आहे. TALA Shiv Sena आयोजित आढावा बैठक आणि जाहीर पक्षप्रवेश सोहळ्याच्या वेळी ते बोलत होते. तालुक्यातील खांबवली आदिवासी वाडीतील नागरिकांनी मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमधनं शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आणि यापुढे बोलताना मंत्री भरत गोगावले यांनी सांगितलं की TALA शहराची नळ पाणी पुरवठा योजना आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या माध्यमातून मंजूर करून घेण्यात माझा सिंहाचा वाटा आहे आणि जर हे कोणी खोटं ठरवलं तर भरत गोगावले राजकारण सोडून देईल असं सुद्धा खुलं आवाहन त्यांनी विरोधकांना दिलंय.
थोडा आमचा तोंड आहे, मातेला कल्पना आहे. तळ्याची नळ पाणी पुरवठा योजना शहराची 13 कोटी आणि वरती काहीतरी लाख आहे त्याच्यात 81 लाख. आज माझं आव्हान आहे, चॅलेंज आहे, जर हे भरत शेटने जर नसेल मंजूर केलं एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून राजकारण सुरू केलं.